कॉंग्रॅच्युलेशन. आता सगळे बसून टीव्ही बघा एकत्र हॉलमध्ये. चला.
अशी तेज ग दोन ग दिशा चांगलं झाली ग.
अं? काय बोलतोय? नवरा लाजत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
मला टाकून ब्लॉग चालू केला.
येस, बरेच दिवस ब्लॉग स्किप होतात, सो प्रयत्न करतो आम्ही ब्लॉग करण्याचा, पण वेळ नाही भेटत. सो चला, आता चाललो ते म्हणजे आम्ही चिर्लेकर मसाल्याला भेट द्यायला. म्हणजे असं आहे सीन, <clears throat> ते लकी ड्रॉ ठेवतात. म्हणजे लकी ड्रॉ म्हणजे काय?
हा, म्हणजे जर तुम्ही किंवा आम्ही मसाला घ्यायला गेलो तर ते एक चिठ्ठी म्हणजे नाव देतात ना, मग ते लॉक याच्यामध्ये बाउलमध्ये तो आपला नाव द्यायचा.
हा, एक चिठ्ठी काढतात. येस,
आणि खूप असे म्हणजे बाउल भरल्यानंतर काहीतरी त्यांची प्रोसेस असेल ते आपण
हा एक चिठ्ठी उचलतात आणि लकी ड्रॉ असेल त्याला काही ना काही गिफ्ट देतात.
गिफ्ट.
सो यावेळी मोठाच गिफ्ट आहे, तो तिथे गेल्यावर समजणार आहे. सो आमच्या हातून तो होणार आहे. सो आम्ही चाललो तिकडे आणि मग नंतर शॉपला आणि मग नंतर घरी. सो चला, तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत.
नंतर शॉपला, नंतर काय
आधी शॉपला, नंतर घरी.
नाही, आधी तिकडे मग शॉपला मग घरी.
येस, पोचलो आम्ही लोकेशनला, खोपट्याला. आणि ही बघा, ही आहे TV.
पाव किलो लवंगी.
TV. आणि इथे तुम्हाला दाखवते मी.
काश्मीरी.
काय दाखवते?
इथे या ना.
7 किलो.
खास बक्षीस, हा खास बक्षीस LED TV आणि ती भेटलेली आहे त्यांना.
चिर्लेकर मसाले. हा, LED TV. हा रे, त्यांना जे आता थोड्याच वेळात घेतील. आम्हाला पण ऑफर ठेवायचा काहीतरी.
नक्की नक्की.
<laughs> हा? म्हणजे 15 दिवसांना ऑफर असते काय?
किट्टू
साडी दर 15 दिवसाला आपण देतो आपल्याकडनं आणि टीव्ही 2 महिन्यात एक देतो.
अच्छा, 2 महिन्यात एक.
हा
आयला भारी आहे.
कधीतरी असं आमची पण आमच्या नावाचे उचला.
हा, तुम्हाला अशीच देऊन टाकू.
सो चला, आपण भरपूर वेट केला त्यांनी, देऊन टाकूया पटकन बक्षीस.
या सर्वांनी या.
सो आलेले आहेत सर्वजण.
सो टीव्ही गेलेली आहे जासे गावात.
जासईला ना.
जासे ना, हा जासे गावात टीव्ही गेलेली आहे.
या विजेता आहेत.
आणि ही सर्व जासईची मंडळी आहे का?
हो, येस, एकच कुटुंब.
अच्छा
या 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 या.
या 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 या.
अच्छा, thank you. आणि कोणाचं नाव होता? विजेते कोण आहेत? अच्छा, तुम्ही आहेत का? कॉंग्रॅच्युलेशन्स.
नाव काय नाही तुमचं?
अच्छा,
गाव जासई.
जासई.
किट्टू के बाबा, लिपस्टिक लिपस्टिक
बाबा या पुढं.
मग पहिलेच बघलं मी नाही.
बाबा या तुम्ही.
लिपस्टिक.
साधा पोरीचा काय साधं काम असतं का? हा?
सोडू ना. ये बरं, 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 बरं. नाही, हो पुढे. हो पुढे. आता धरता का?
चला या बघा,
आता धर घ्या आवाज.
बाबा त्या बाबा पकडा.
या चला.
पकडा.
हा हात धरा. कॉंग्रॅच्युलेशन. आता सगळे बसून टीव्ही बघा एकत्र हॉलमध्ये.
काय
चला
व्यवस्थित ठेवा.
अभिनंदन.
अभिनंदन काका.
कॉंग्रॅच्युलेशन
क्या बेटा
कॉंग्रॅच्युलेशन.
टीव्हीवर लागते तुम्हाला.
आता टीव्ही लावल्यावर पहिला आमचाच ब्लॉग लावा.
कुठे गेली?
हा
हा ना.
चला.
आणि हे आपले आशिष दादा.
आणि प्रोप्रायटर आणि या वहिनी ऐ
हो.
पिल्ली बारकोली आमची.
हा.
आणि ह्यो चिल्लू पिल्लू.
आणि किट्टू लिपस्टिक वाली.
शेठ बसला हिशोबाला.
त्याचा हिशोब बघा.
शेठ शेठ हिशोबाला बसलाय. काय र
आम्हाला मसाला द्या भाऊ, आम्हाला मसाले द्या.
हिशोब करतो का हिशोब? आता सध्या गर्दी आहे, आपण आरामात सिस्टीम कशी आहे आपली ना ती दाखवू लकी ड्रॉची, म्हणजे कशी खरेदी आणि कसं नाव वगैरे ते दाखवूया जरा टायमात.
हा चालेल. आम्ही ना जे येतात ना मिरच्या घ्यायला त्यांच्यासाठी असे कुपन बनवलेले आहेत.
अच्छा हा, अच्छा कुपन.
दर 15 दिवसाला आम्ही साडी देतो. साडीसाठी एक सेपरेट कुपन दर 15 साडी, आणि 2 महिन्यात एक टीव्ही देतो, त्यासाठी दुसरा कुपन.
अच्छा 15 दिवसाला साडी, एक टीव्ही. अच्छा त्यासाठी दुसरा कुपन आहे काय?
दुसरं म्हणजे प्रत्येक आपल्या कस्टमरला आपण 2 कुपन देतो, एक साडीसाठी आणि एक टीव्ही साठी.
अच्छा
बघा ते आता तुम्हाला दाखवतो कुपन.
हो, आम्हाला 10 कुपन द्या.
आम्हाला दहा कुपन द्या, एक तरी निघेल का?
एक तरी निघेल.
एक साडीचा बॉक्स बनवलं, एक टीव्हीचा.
अच्छा हा टीव्हीचा काय होत
आणि आजचे कुपन आहेत.
हा ना.
एक दिवस. हा
मी आता हे पूर्ण जेवढा भरणार त्यातला एक चिठ्ठी काढतो आणि जो लकी ड्रॉ असतो गिफ्ट, याच लकी ड्रॉ मध्ये जासेवाला टीव्ही लागलेली आहे.
अच्छा त्याला गिफ्ट देऊन टाकतो. ओके. म्हणजे याचा कसा काय असतं, साडीचा वेगळा आणि टीव्हीचा वेगळा, म्हणजे खरेदीवर?
म्हणजे खरेदी खरेदी
1000 रुपयाची मिनिमम खरेदी केली ना तर तुम्हाला 2 कुपन भेटणार आपल्याकडून.
हा अच्छा 2 कुपन.
हा 2 कुपन भेटणार
हा
1000 रुपये.
1000 रुपये. ते 1000 ते असंच होतं, 2-3 किलो मिरची आले की 1000 होतात आपले.
अच्छा 1000 होतानाच.
सो चला, संधीचा लाभ घ्या काय आणि पटापट. हे बघा, मसाले बिसाले सगळे घरगुती मसाले आहेत, एक पण बाजारू मसाला नाही. संधी
स्वतः सर्व रॉ मटेरियल आणतो, स्वतः बनवतो, बाहेरचे पावडर यूज करत नाही.
बनवतो.
आम्ही पण वापरलाय.
येस. <laughs> हो वहिनी, लांब लांब पलालता निसत्या. हा मा
चले.
जोड्याशी उभं राहायचं.
ये बघ, ये.
जोड्याशी उभा राहायचा कधी पण.
खुशी, तू पण ये इकडे.
वहिनींचे डोले बघा, डोले डोले
हा
थांब, नंतर नंतर अभ्यास नंतर कर ये.
ये बघितलेलं
बघितलेले. यांना मी मगाशी तेच बोलली, तुम्ही भाऊ बहीण शोभता.
<laughs> पूर्ण काय ऑनर.
गरम मसाला बघा कसा आपण वापरतो सर्वांना.
येस,
हा, इकडे बघा फुल किती आहे बघा.
बोल ना.
हे बघ सुका एकदम.
हा, सगळा सगळा स्वतःची फॅक्टरी आहे, मसाला फॅक्टरी काय. यस, कोणाची गरज नाही, बिंदास
या एकदा सर्वांनी आणि संधीचा फायदा करून घ्या.
फायदा करून घ्या. आता तुम्हाला वाटत असेल आम्ही रेडी होऊन कुठे चाललोत. हो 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 हो, फुसफुस फुसफुस.
वास भारी आहे त्याचा.
हा, सो आता रेडी होऊन चाललो ते म्हणजे शिरवणेला, मामाच्या सासूरवाडीला, म्हणजे मामीच्या माहेरी हल्दीला.
हळदीला.
सो चला, रेडी का मॅडम?
हो, कशी दिसते?
एक नंबर, एक नंबर.
Thank you.
चला, नेहमीप्रमाणे आज आम्ही लवकर निघालो.
चला निघा चला. हा, नशीब, मला वाटलं लेट बोलता का, किती लवकर निघलं.
नाही, नेहमीप्रमाणे आज आम्ही लवकर निघालो.
कारण आम्ही आता शॉपमध्ये जाणार आहोत पहिला.
हा येस, पहिला शॉपमध्ये आणि मग नंतर तिकडून,
हा,
आणि मग नंतर तिकडून हल्दीला.
हळदीला.
चला.
दूरशी तेज ग दोन दिशा सांगणार आली ग दूरशी चारू गदी सांगून
काय बोलतोय? नवऱ्याला असत.
तो आयुष्यात नवरदेव आयुष्यात पहिल्यांदा एवढा शांत बसला असेल.
नाईली डोई पाच दिवसा सांगना चारी लागली तेज ग दिशीना सांगनाला
हो, तो बघ. चिप्स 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 काय मला चिप्स नाही, मला येते लाय.
मामी या.
मामी काय?
मामी पूर मातणी दरीला आल पित्यानी वगीला मातणी दरी बाल पित्यानी वगीला.
Hello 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 hello. मॉनिटरला आवाज नाही, कमी येतोय.
रिओ एकच कोण ना
<laughs> तुलाच बाबा, तुलाच फेवरेट फालुदा काय लागतच, रोज लागतंय, रोज फालुदा रोज.
हम्म. कोणाला?
तुला.
तुम्ही नाही पित मग?
तुझ्या मुलं मनाच सवय लागली फालुदा खावायची. चलो बाबा, आलो घरी. आणि येता येता काय रबड उडला,
कुठे उडला? दिसला का रबर? ये इथंच पडला.
इथंच पडला. सो चलो, नाचलो नाही, मस्त मजा बघितली आम्ही, दमून आंबून आलो शेवटी.
हा, नाचलो नाही, फक्त असं बघितला कोण किती नाचतंय कसं काय.
येस, सो चला.
थकलो पण. ट्रॅफिक जाताना जाम ट्रॅफिक भेटली ना.
हो थकलो भरपूर, जाताना भरपूर ट्रॅफिक भेटली आणि आता कमी भेटले येताना, कारण रात्र झाली. सो चला, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
Bye bye. Bye bye.